नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळचं ना वातावरण इतकं छान वाटतंय ना, पण खूप थंडी आहे बरं का. आता सकाळचे सव्वा सहा वाजलेले आहेत आणि थोडा थोडा सूर्य निघायला लागला आहे वर, पण अजून तसा अंधारच आहे. आणि जानूची पण शाळेत जायची तयारी चालू आहे.
आता थंडीत जावं लागते शाळेला पोरीला.
मला बी गार वाजतोय, कॅमेरा हलतोय.
<laughs> तुम्हाला गार लागतंय पण त्यांना किती थंडी लागते मुलांना. सकाळच्या एवढं जायचं लवकर.
तुला शटर का नाही घातला ती?
ओढणी आधी घालावं लागते, शाळेची ओढणी ती.
आणि ते गळ्यातलं अडकवलं का? शाळेत नाही घेत.
<laughs> I D card.
पट्टा पट्टा अडकवला का?
ते राऊंड मारायला लागले, गेलेत वर्गात पण राऊंड मारायला जातात. तीन तीन वेळा झाले शाळेला.
तीन बरं आहे मग, गार नाही वाजत.
हा. हा.
पळाल्यावर.
काही पोरं पडत तिथंच घालता घालता.
<laughs>
एक पिन कुठे? अजून अंधाराची बरं का बाहेर. किती सहा वीस झाले, आपल्या गाड्या पाच मिनिटं पुढे.
पुढं काय लावलंय ते?
सहा तेवीस.
ही उरकत नाही ना
<laughs> पाच मिनिटं पुढं ठेवलं.
सहा तेवीस.
म्हणून पाच मिनिटं पुढे ठेवलं.
पाच मिनिटे नाही, दोन मिनिटे. दोन मिनिटात काय होणार?
गाडी दिस तिची किती साडेसहा येते बरोबर.
रग घेऊन जाते का अंगाव? हम्म.
एवढं सकाळी सकाळी जावं लागतं शाळेत. जानू थंडी वाजते का? खूप थंडी आहे. जानू निघाली, तिला ना तिथपर्यंत सोडते का तर हा आवाज येतोय.
जानू बरोबर आहे ना सात आठ जण आहेत बरं का शाळेत जाण्यासाठी. आमची इथून आहे ना शाळा दहा बारा किलोमीटर लांब आहे, शिरूरला जावं लागतं त्यांना शाळेत. त्याच्यामुळे ना आम्ही एक गाडीच केलेली तेवढ्या मुलांसाठी. आणि ती ती सकाळी साडेसहाच्या टायमाला येते, त्यांची शाळा भरती सात वाजून दहा मिनिटांनी. पण जाण्यासाठी ना तिची गाडी येते लवकर, कारण की उशीर होतो ना मुलांना जायला.
तुमचं काय रे मध्ये मध्ये? हे डोळे कशी चमकत आहेत गा गाईचे, गाईचे आणि वासराचे डोळे चमकत आहेत. <laughs> ए हो तिकडं, दोन मिनिटं दम नाही का तुम्हाला दूध काढूस तर? काय ओढून आणलं काय माहित साडीचं. हे लसणाचं घेतलं यांनी ओढून, खाली फाडून पण घेतलं. लय विचित्री आहेत. त्यांना ना दूध दूध प्यायची सवय लागली. दूध काढलं ना की त्यांना वाटतं आम्हाला पटकन दूध वाटावं लागतं आमच्या भांड्याने. एक एक आलं जवळ आणि गाई तर अजिबात जवळ येऊन देत नाही, लाथा घालते. टॉमी इकडे चल.
शेण भरावं लागेल यांचं दूध काढून झाल्यावर. दोघी मायली की माझ्याकडे बघा त्यात कशाला फोटो काढते म्हणत असं आमचा. हो, आपल्याला एक कमेंट होती बरं काय, आम्हाला गाईचं दूध काढताना दाखवा म्हणून.
हम्म.
आता दूध काढतं, दूध काढायचं माहीत नसतं का? आमच्या वासराचा बागून एक दीड लिटर काढतो आहे ना आपण सकाळचं,
हम्म.
त्यातलं आम्ही अर्धा लिटर सकाळचं कुत्र्यांना जातं आमचं. परत दुपारी संध्याकाळी तीन टाईम आम्ही त्यांना दूध ठेवतो. आता थोडं थोडं उजळायला लागले. जानू गेली आत्ता शाळेत. चला चंगू बंगू बाहेर चला. हे बघा इकडे थोडा थोडा सूर्य आलाय वर. इतकी थंडी वाजते ना. हे त्यांची भांडी ठेवल्या तिथं गाडीवर, खाली ठेवा तर लगेच हे करून घेतात, ओतून देत नाही त्याच्यात. गाई बांधतात तिथं. अजून मला जाडून जुडून घ्यायचंय. आता जानूचं उरकून दिलं. जानूचं उरकल्याशिवाय काहीच करता येत नाही. आता चंगूमंगूची घाई झाली नुसती दुधासाठी. काल लावले गोट कांदे. आज काही काम आहे हो?
लय काम.
<laughs> लय काम आहे आज. औषध मारायचंय आणि ह्याला पाणी द्यायचंय, कांद्याला गोठाला पाणी द्यायचंय. हे कशी उडी मारतात हं? उड्या दुधासाठी नुसत्या उड्या झाल्या त्यांच्या <laughs> दुधासाठी.
चल इकडे तुझं.
आणि दोघं एका याच्यात तोंड घालायला बघतात बरं का, जवळ जवळ ठेवल्यावर. कोण गप्पा गप्पा पिते आधी बघू आणि लगेच दुसऱ्याच्या याच्यात तोंड घालायला येतात.
आणि एवढं पिले का झालं धिंगाणा सुरू.
हां, लगेच धिंगाणा जिरवा जिरावतात तेवढं दहा वाजूस तर, आणि लगेच दारात येऊन बसतात माझ्यापाशी दिकी म्हणून खायला. मग त्यांना मी परत चपाती टाकत असते आणि दुपारी दुधकाला देत असते. इतक्या उड्या मारत्यात.
ते खादाड आहे जरा.
पांढरं आणि खादाड पण आहे आणि इतकं लोळतं त्या तिथं पाणी दिसतं कसं असलेलं धुण्याचं याचं त्याचं, त्याच्यात जाऊन लोळतं, त्याला काहीच वाटत नाही. इतकं घाणेरडा होतो. जानूने तर त्याला नावच पाडलंय, म्हणली कुत्रा आहे का डुक्कर आहे कुणास ठाऊक, डुकरू डुकरू करते त्याला. पलीकडचा खातो बरं का, पण याला घाबरतो त्याला, हा लय गुरकतो त्याला. आणि आपल्या जवळ ना हा पांढरा लय लाड घालतो बरं का, आणि तो दुसरा आला ना त्याला येऊन देत नाही, त्याला वाटतं माझाच लाड करावा.
हम्म.
वासरू दूध पिते आता, मी घेते शेण भरून.
संपले.
संपलं.
याचं संपलं तर तो आला बरं का. गाय घेतो तो काय का <laughs> गुरकतो लगेच हा, त्याला येऊनच देत नाही.
काय
मला थोडं द्या का अजून.
काय नाही पण आता
झालं आमचा वाघ तयार हिंडायला आता.
गठुडं झाले.
गठ्ठुडे झाले. उजाडलं बघा आता थोडंसं. आज सकाळ सकाळ म्हणलं व्हिडिओ काढा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.